हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर तब्बल दोन वर्षानंतर कलर्स मराठीवरती आपल्या सगळ्यांचा आवडता रियालिटी शो म्हणजे बिग बॉसचा नवीन सीझन भेटीला आला. यावर्षीचे घरातले स्पर्धक खूप छान आहेत आणि त्यामध्येच पहिल्यांदाच एक परदेसी गर्ल आपल्याला बघायला मिळतीये, ती म्हणजे इरिना रुडाकोवा. इरिनाला मराठी थोडंफार समजतं आणि तुटक तुटक बोलताही येतं. इरिनाने I P एलमध्ये चिअरलीडर म्हणून कामही केलंय. शिवाय तिने छोटी सरदारनी या हिंदी मालिकेत भूमिकाही निभावली आहे. या सगळ्यांव्यतिरिक्त इरिना योग प्रशिक्षक सुद्धा आहे. आता सदस्य घरात आल्यानंतर हळूहळू त्यांचा गेम सगळ्यांसमोर उलगडतायत. मात्र सुरुवातीलाच इरिनाला ती घरासाठी निर्णय घेण्यास असमर्थ आहे असं ठरवण्यात आलं. पण त्यानंतर लगेचच इरिनाने घरासाठी सामान खरेदी करून तिची कुवत सगळ्यांनाच दाखवून दिली. यानंतर नॉमिनेशनची तोफ या नॉमिनेशनच्या पहिल्याच कार्यात तुटक मराठीत का होईना बोलत तिने स्वतःची बाजू सगळ्यांसमोर व्यवस्थित मांडली आणि त्यामुळेच घरातील कोणत्याही सदस्याने तिला नॉमिनेट नाही केलं. शिवाय इरिना भारतीय नसली तरी ती एकादशीचे अकरा दिवस उपास धरते हे तिने सांगून महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना नक्कीच इम्प्रेस केलं असेल. त्यामुळे अशा या परदेसी गर्ल इरिनाचा गेम आता घरामध्ये कसा असणार आहे, तिचं बॉन्डिंग सगळ्यांसोबत कसं असणार आहे, घरातल्या सगळ्या कार्यांमध्ये आणि बाकी टास्कमध्ये ती तिचं कसं काय कर्तृत्व दाखवणार आहे हे बघण्यासाठी सगळेच खूप उत्सुक आहेत. तुम्हाला इरिनाविषयी काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बिग बॉसच्या सगळ्या अपडेट्ससाठी Marathi Manoranjan वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचे सगळे अपडेट्स कलर्स मराठीवरती रोज रात्री नऊ वाजता तुम्ही बघू शकता.